मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण आराबवाडीचं यात्रेचं मैदान, या यात्रेच्या मैदानात आलेलो आहे. फाटी बघू शकताय आपण, परवा सुद्धा फाटी दाखवलेली आहे. अजून इथून प- पाठीमागं फाटी भरपूर आहे आणि थांबायला जागा एकदम चांगलं मैदान आहे. अं, म्हणजे पुढं थांबायला बैलांना काय अडचण नाही, एकदम जबरदस्त मैदान आहे. कुठली कुठली बैलं आल्यात ती आपण अं, या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पहिलाच बैल इथं आलाय आमचं पैरकरी अं, जांबकरांचा वजीर, नानांचा वजीर आणि एक मा वाठारचं महाराष्ट्र केसरी मैदान.
वजीर.
तसंच त्या पण नंतर सात आठ मैदानमध्ये फायनलला राहिलेला बैल म्हणजे अं, नानांचा वजीर आलेला आहे. नाना तिकडं मालक आलेत बघा, गाडी लावायचं काम चालू आहे. आणि आता आपण कुठली कुठली बैल आलेत हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
लवकर पोचला जवळच्या मैदानाला.
नाना आज लवकर मैदानाला वजीरला घेऊन आलाय.
सातशे रुपये पावती आहे, तीनशे रुपये वाचले तर कोणाचे घ्या, आपण काय एवढं जागीरदार नाही ना.
हा. हा हा
मग आपल्याला तीनशे वाचले तर चार जण जणांचा नाश्ता भागल आपला.
नाश्ता बागल, तेल निघल गाडीचं.
हा, मग म्हणून लवकर.
आज कुणाबर आहे पायरा?
पाडेगावचा मल्हार.
म्हणजे आज गरीबा गरीबाचा पायरा आहे.
हो हो हो
हा, मल्हार बी चांगला पळतो आणि वजीर बी मातीत चांगला पळतो. अं, आपलं पैरे करीत आहेत नाना. अं, शुभेच्छा तुम्हाला मैदानाला.
धन्यवाद.
त्याचबरोबर इकडं बघा, अं, तुम्हाला वाटतं यूट्यूबवाले, परंतु हे ह्या साईडला या यूट्यूबवाले बघा, माझ्या आधी शेतकरी राजा गणवट अं, मैदानात आलेले आहेत. बैलांचं संपूर्ण व्हिडिओ सुद्धा घेतलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच व्हिडिओ घेऊन कोण कोण आलंय ते टाकूया. डबल येडा टाकण्यापेक्षा आता फ्रीमध्ये काम करून घेऊया. सर्वांनी या आराबवाडीच्या मैदानाला या. अं, मैदान चांगलं आहे, बघण्यासारखं मैदान आहे आणि यात्रेचं मैदान आहे. आणि चांगली चांगली बैल या ठिकाणी आजच्या मैदानात येणार आहे. नावं सांगत नाही, नावं सांगितलं की मालकांना राग येतो, पण चांगली चांगली नामवंत बैल आज मैदानात येणार आहेत.
नाव सांगा की. कुठला? पाडेगावकरांचा मल्हार. मालकांचं नाव काय? अभि केंजळे. कुठलं? कात्रजकरांचा लक्ष. मालकांचं नाव सांगा की. आज कोणासोबत आहे? खिंडवाडीकरांचा माहीर का? चालतं.
जे दे जाधवडीकरांचा राया.
राया का?
हां.
चालतं. नाव सांगा की वासरा. वजीर ना? चालतं. गाव कुठलं?
पसरणी.
पसरणीकरांचा वजीर.
कुणाचं?
बैलाचं नाव काय?
महाराज.
महाराज. तुमचं नाव काय?
तिरुपती मांगडे.
तिरुपती मांगडे. गाव कुठलं आपलं?
मांगडेवाडी कात्रज.
मांगडेवाडी कात्रज. कुठं कुठं राहिला होता फायनल?
मांगडेवाडीच काय राहिलं.
फायनलला कुठं कुठं राहिलं?
फायनलला दोन तीन जागेवर आहे.
दोन तीन जागेवर राहिलं ना? आज कोणासोबत आहे?
आज अं, काय सर्जेराव आहे.
सर्जेराव का? ठीक आहे, चालतंय दादा. नाव सांगा हे आपलं.
लोणंदकरांचा व्हाईट गोल्ड सोन्या.
व्हाईट गोल्ड सोन्या.
चोवीस काय.
मालकांचं नाव?
सागर शेळके पाटील.
सागर शेळकेवाडी ना? चालतंय.
हम्म. हम्म. पलीकडला मजनू. गाव कुठलं? देगाव. नाव सांगा हे आपलं नाव काय?
अभिजित सावंत, देगाव.
अभिजित सावंत, देगाव. बैलाचं नाव?
नाग्या.
नाग्या. आणि पलीकडं?
मजनू.
विजय तापे, मजनू, देगाव.
विजय तापे, मजनू.
देगाव.
आंबेदरेकरांचा बिरजा. मालकाचं नाव काय? गौरव मोरे.
पावर.
पावर. गाव कुठलं?
हिंगणगाव.
हिंगणगाव. बरं, आज कोणाबरोबर आहे?
आज आहे महेश ड्रायव्हर, महेश ड्रायव्हर.
अच्छा, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. लकी. गाव कुठलं? पसरणी. पसरणीकरांचा लक्की. मालकांचं नाव सांगा की. आज कोणाबरोबर आहे? वजीर बरोबर. चल, नाव सांग बाळा.
सांबा.
हा, सांबा.
सांबा.
गाव कुठलं?
वाठार.
वाटार. चालतं, मालकांचं नाव सांग की.
रणजित चव्हाण.
रणजित चव्हाण. आज कोणाबरोबर आहे?
माहीत नाही.
जाधववाडीकरांचा जीवा. मालकाचं नाव काय? संदीप जाधव साहेब, जाधववाडी ना.
जाधव साहेब, जाधववाडी.
आज कोणाबरोबर आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहे का? चालतं, नाव सांगा की.
पहिलाच नाव वजीर.
वजीर ना, जाधव साहेबांचा, जाधववाडीकरांचा वजीर.
हा.
कुठं कुठं राहिलं आता? किती आतापर्यंत किती फायनल झाले त्याचे?
फायनल दहा पंधरा फायनल झाले.
दहा पंधरा फायनल झालेत ना. चालतंय. म्हणजे आज कोणाबरोबर ते ह्याच्याबरोबर?
आज आणेवाडीच्या पक्षावर.
आणेवाडीच्या पक्षाबरोबर का?
हा.
चालतं. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलोय आरबवाडीमध्ये. आरबवाडीमध्ये ओपनचं मैदान आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत ते आपण पाहणारच आहेत. त्यासोबत आपल्या सोबत आहे आता एक नाही जामकरांचा वजीर आहे. तर मालकांच्याकडनं थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर दादा, मालकांचं नाव सांगा की.
मालकांचं नाव आहे अशोक शिंदे, जांबतले.
अच्छा, आतापर्यंत कुठं कुठं गुलाल केलाय, किती गुलाल झाले आता?
अं, वाठारपासनं महाराष्ट्र केसरी झाल्यापासनं सलग आठ मैदानात गुलालात राहिलाय बैल. सलग आठवं मैदान आहे बैलाचं, गुलालात आहे बैल.
आठ. अं, कुठल्या खांदी पळतो? दोन खांदी?
बैल एकच खांद आहे, डावा खांद, आतनं बाहेरनं एकच खांद.
गावात आत ना बाहेर. चालतंय. अं, आज कोणाबरोबर पायरा?
आज अं, पाडेगावचा मल्हार म्हणून बैल आहे लोणंदचा, त्याच्यावर पायरा आहे आज.
हा, त्याच्याबरोबर पायरा.
हो.
मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव चौतीस आठशे तेरा एकशे पंचवीस.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
कुठला आहे हो बैल? कुठलं गाव? अनवडीकरांचं लक्ष. बघा बैल देखना सोनार पाड्यागतच अं, मैदानात आलेला आहे. सोनेचा जलवा, बबन ड्रायव्हरचा जलवा.
काय नाव आहे हो? नाव कुठलं गाव? तडावळेकरांचा देवा. तर बघा अं, चांदकचा शिरपे शिरपा ना शेमघरणिकीच्या राजाची कार्बन कॉपी आज आराबवाडीच्या मैदानात आल्यात फाटी दाखवायसाठी. जाऊ द्या. हे, शिरप्या. कुठलं गाव? नांद्या. हा, जाधववाडीचा नांद्या. ह्याचं नाव शंभू. गाव शेंद्रेकरांचा शंभू. कुठलं गाव? नांद्या. हा, जाधववाडीचा नांद्या. ह्याचं नाव शंभू. गाव शेंद्रेकरांचा शंभू. बैल बघा देखना कसा आहे. अं, कुठलं गाव म्हटलं?
आंबोडे ही सकुंडे.
इथलंच आंबवड्यातला बैल आहे, बघण्यात नाही माझ्या.
आत्ताच आणलाय, दोनच मैदान झाले.
बर बर बर. काय नाव आहे?
देवा.
काय गटबीट काढतोय का माय?
हो, गडबड काढतोय.
नक्कीच आज शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. शेजारचं शिवलं मैदान आहे, जाऊ द्या. देगावकरांचा नाग्या. अं, मजनू. गावाचं नाव हा देगावचाच. बघा देखना खोंड आहे, चांगला ठेवलेला आहे आणि करण पण तसाच आहे. जाऊ द्या. देगावकरांचा मजनू नाव बी जबरदस्त ठेवलंय. राऊतवाडीचा सुंदर आला बघा. अनेक मैदानं गाजवणारा, चालू सीझन आणि गेल्या सीझनला सुद्धा अनेक मैदानं गाजवला असा राऊतवाडीकरांचा सुंदर सुद्धा आलाय फाटी दाखवायला. जाऊ दे. हे.